आणखी एक मोठी बातमी येते आहे. शनी शिंगणापूरचं शनेश्वर देवस्थान हे ट्रस्ट बरखास्त करण्यात आलेलं आहे. राज्य सरकारनं हा मोठा निर्णय घेतलेला आहे. कारभारातील अनियमितता, बनावट ॲप, आर्थिक गैरव्यवहार आणि भ्रष्टाचारामुळे शनेश्वर विश्वस्त मंडळ हे वादात सापडलेलं होतं. दरम्यान शनेश्वर विश्वस्त मंडळाच्या जागी आता अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी प्रशासक म्हणून काम बघणार आहेत. मंदिराच्या स्थावर मालमत्तेसह भाविकांच्या सोयी सुविधांची जबाबदारी ही प्रशासक असलेल्या जिल्हाधिकाऱ्यांवरती असेल. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी Umer Sayyed आपल्या सोबत आहेत. उमर, महत्वाची आणि मोठी घडामोड.
गुरु, अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रसिद्ध शनी शिंगणापूर येथील शनेश्वर देवस्थान ट्रस्ट बाबत राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. देवस्थान प्रशासनात अनियमितता, बनावट ॲप, आर्थिक गैरव्यवहार आणि भ्रष्टाचार या गंभीर आरोपामुळे शनेश्वर विश्वस्त मंडळ पूर्णपणे बरखास्त करण्यात आलेला आहे. आता या देवस्थानाच्या सर्व प्रशासनाचे कामकाज जिल्हाधिकारी यांच्या हाती देण्यात आलेले आहे. जिल्हाधिकारी प्रशासक म्हणून मंदिराच्या स्थावर मालमत्तेसह भाविकांच्या सुविधा, सेवा आणि व्यवस्थापनाची जबाबदारी सांभाळणार आहे. खरं तर शनी शिंगणापूर अधिनियमन 2018 शासनाकडून शनेश्वर व्यवस्थापन समिती लागू करण्यात आलेली आहे. मात्र सदर अधिनियमन अंमलात आला असलं तरी या अधिनियमांतर्गत समिती गठीत करण्यासाठी कालावधी लागणार आहे आणि त्यामुळे सदर समिती गठीत होईपर्यंत अहिल्यानगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांची प्रशासक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. राज्य सरकारच्या या निर्णयानंतर भाविकांच्या सोयी सुविधा सुरळीत राहतील आणि मंदिराच्या आर्थिक व प्रशासकीय व्यवहारांवर करडी नजर ठेवली जाईल अशी अपेक्षा आता व्यक्त केली जात आहे. गुरु,
अगदी उमर, धन्यवाद आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर नवीन